चांगलं काम केलेल्या कर्तृत्ववान लोकांचा सन्मान करण्याची कोल्हापूरकरांची परंपरा आहे. टोपमधील पुरस्कार वितरणामुळे कर्तृत्ववान लोकांना काम करण्यासाठी अधिक ऊर्जा मिळेल, असं प्रतिपादन शिवसेना उपनेते संजय पवार यांनी केलं. टोप इथं शिवप्रेमी राज्य गौरव पुरस्कार प्रदान सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या शिवप्रेमी ग्रुपच्या वतीनं विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना शिवप्रेमी राज्यगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. यावर्षी सिने अभिनेते भाऊ कदम यांना कला क्षेत्रातील तसंच प्रशासकीय सेवेत उत्कृष्ट काम केलेल्या हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांना राज्यस्तरीय शिवप्रेमी राज्य गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिवसेना उपनेते संजय पवार यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालं. उल्लेखनीय काम केलेल्या व्यक्तींचा सन्मान करण्याची परंपरा कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. टोपच्या शिवप्रेमी ग्रुपनं ही परंपरा जोपासत आदर्शवत काम केलंय, असे उद्गार जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी काढले. दरम्यान या पुरस्कारानं आपलं मनोबल वाढलं असून पुढील कामासाठी ऊर्जा मिळाल्याचं तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर म्हणाले. तर कला क्षेत्रात केलेल्या कामाची पोहोचपावती या पुरस्काराच्या माध्यमातून मला मिळाली. कोल्हापूरच्या जनतेनं आजपर्यंत मला भरभरून प्रेम दिलंय. या पुरस्काराबद्दल आपण कृतज्ञ आहोत, असं सिने अभिनेते भाऊ कदम म्हणाले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत शिवप्रेमी ग्रुपचे अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी केलं. संदीप दबडे, पुंडलिक जाधव, संजय चौगुले यांनी मनोगत व्यक्त केली. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या राजेश घुले, कृष्णराव पाटील, गिरीश महाजन, अभिजित मुळीक, वैभव नाईक, अमर नाईक, विजय रोहिडा, विजय नाईक, प्रथमेश पाटील, डॉक्टर कश्मीरा लोहार, चेतन हेनाजे यांना गौरवण्यात आलं. यावेळी अनिल खवरे, विठ्ठलपंत पाटील, ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील, पोलीस पाटील महादेव सुतार, उत्तम पाटील, उपाध्यक्ष नितीन ढवाळे, सचिव बाबासो अस्वले, नितीन पाटील, संदीप पाटील, उत्तम पाटील, अक्षय पाटील, सूरज पाटील, गीता पाटील उपस्थित होत्या.